मित्रांनो नमस्कार. आज आपण बघणार आहोत one B H K flat. Phase बारा अशी ही आपली बिल्डिंग आहे. यामध्ये one B H K flat आज आपण बघायसाठी आलो आहे. तर आमचं चॅनल हाऊस फ्लॅट प्लॉट यामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर आम्ही तुम्हाला दाखवू शकतो का one B H K flat हा आपल्याकडे कशा पद्धतीने आहे आणि रेडी टू मूव्ह असा फ्लॅट आपल्याकडे आलेला आहे. तर तो आम्ही तुम्हाला दाखवू इच्छितो. सो प्लीज आपण बघावं. हे सध्या दोन गुंठ्यामध्ये झालेला आपला प्रोजेक्ट आहे. दोन गुंठ्यामध्ये आपण हा प्रोजेक्ट काढून पाच मजली ही आपली अशी इमारत आहे. तर यामध्ये प्रत्येकी फ्लॅटला दोन टू व्हीलर रिझर्व पार्किंग अशी दिलेली आहे. तर प्रत्येकाची पार्किंग आपण अशी नेमून दिलेली आहे. फ्लॅट नंबरनुसार प्रत्येकाला दोन पार्किंग देण्यात आलेली आहे. बिल्डिंग ही आपली नवीन असल्यामुळे आता सध्या लिफ्टचं काम चालू आहे. तर एक महिन्याभरामध्ये आपलं लिफ्टचं काम पण पूर्णपणे होणार आहे. तर त्याचनुसार आपले प्रत्येकाचे इथे मीटर लावून देण्यात आलेले आहे. आता आपल्याकडे जो फ्लॅट अवेलेबल आहे तो फ्लॅट क्रमांक आहे तीनशे दोन. थर्ड फ्लोअरवरती हा आपला वन बी एच केचा असा पाचशे स्क्वेअर फीटाचा चांगला one B H K flat आहे. तर त्यासाठी ही दोन पार्किंग आपली उपलब्ध आहे, जेणेकरून फ्लॅट नंबर तीनशे दोन हे नंबर आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. तर आता आपण हाच फ्लॅट बघण्यासाठी आपण आता वरती चाललो आहे. तर थर्ड फ्लोअरवरती जाऊन आम्ही तुम्हाला फ्लॅटची साईज, फ्लॅट कसा आहे, कशा पद्धतीने आहे, त्याचे ॲडव्हान्टेज काय काय आहे ते आम्ही तुम्हाला दाखवू. मित्रांनो, आपण आता थर्ड फ्लोअरवरती आलो आहोत. तर त्यासाठी आता आपण पाहणार आहोत या फ्लोअरवरती चार फ्लॅट असे दिलेले आहेत. ठीक आहे, जेणेकरून लिफ्टचा एरिया आहे. प्रत्येकी फ्लोअरला चार फ्लॅट असे वन बी एच के दिले आहेत. आणि हा आपला कॉर्नर फ्लॅट असल्यामुळे फ्लॅटच्या फ्लॅटच्या बाहेरील बाजूस शू रॅक वगैरे ठेवण्यासाठी चांगली जागा वगैरे आहे. तर आता आपण फ्लॅटमध्ये एंटर करत आहोत. तर हा आपला पाचशे स्क्वेअर फीटाचा छोटासा असा आणि सुंदर फ्लॅट होणार आहोत. तर त्यामध्ये आपला हॉलचा एरिया, इथे आपल्याला किचन असं दिलेलं आहे. त्या किचनमध्ये भांडी वगैरे ठेवण्यासाठी मांडणी वगैरे अशी पद्धतीने बनवलेली आहे. पाण्याची सोय अति उत्तम आहे. चोवीस तास तुम्हाला पाणी भेटणार आहे.
पोटमाळे वगैरे दिलेले आहेत किचनमध्ये, जेणेकरून टॉयलेट आणि बाथरूम हे सेपरेट दिलं आहे. बाथरूम ही भरपूर मोठं असं दिलेलं आहे. त्यामध्ये आपल्या सिलिंग टच अशा टाईल्स दिलेले आहेत. त्यामध्ये कोमट बसवण्यासाठी पॉइंट सुद्धा इथे सोडलेला आहे, जेणेकरून आपण ते स्वतः वैयक्तिक बसवू शकतो. सेकंड, हा आपला इंडियन टॉयलेट असा इथे दिलेला आहे. तर या फ्लॅटमध्ये टॉयलेट बाथरूम हा सेपरेट सेपरेट दिला आहे. आणि आता आपण मित्रांनो पाहणार आहोत हा आपला बेडरूम. बेडरूम ही अत्यंत चांगला आणि स्पेसियस असा बेडरूम आहे. त्यामध्ये बाल्कनीच्या जागी मोठी अशी विंडो देण्यात आलेली आहे, जेणेकरून ती विंडो बाल्कनीची जागा ती पूर्णपणे कव्हर करून घेते. मोठी अशी विंडो आहे. फ्लॅटला व्हेंटिलेशनचा भाग भरपूर चांगला आहे. प्रॉपर पद्धतीने पोटमाळे वगैरे दिलेले आहेत. तर या पद्धतीने मित्रांनो आपला सुंदर असा हा वन बी एच के आज आपण तुम्हाला दाखवला आहे. तर आता तर आता या फ्लॅटची कॉस्टिंग बद्दल आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर मित्रांनो, हा फ्लॅट जास्त महाग न राहता ह्या फ्लॅट फक्त सतरा आणि सतरा लाख रुपये मध्ये आपण तुम्हाला हा फ्लॅट देत आहोत. या फ्लॅटची रक्कम सतरा लाख अशी ठरलेली आहे. तर सतरा लाख रुपयांनी आपण प्रत्येक कस्टमरला हा फ्लॅट आपण दिलेला आहे. तर साईजनुसार काही फ्लॅट सोळा लाख रुपये होते, काही फ्लॅट सतरा लाख रुपये होते. हा फ्लॅट मोठा असल्यामुळे सतरा लाख रुपये ह्याची किंमत आहे. तर या फ्लॅटचे ॲडव्हान्टेज असे आहेत का सात लाख रुपये आपल्याला डाऊन पेमेंट या स्वरूपात देणे आहे आणि बाकीले राह बाकीचे राहिलेले दहा लाखाला दहा हजारचा ई एम I अशा आपण ठरवून दिलेला आहे. शंभर महिन्याचा असा हा ई एम I आहे आणि याला व्याज वगैरे असं काही नाही आहे. तर सतरा लाख रुपयामध्ये सात लाख रुपये डाऊन पेमेंट, राहिलेल्या दहा लाखाला दहा हजारचा हप्ता आणि त्याला व्याज वगैरे न असता फक्त आपल्याला मुद्दल अमाऊंट देऊन हा फ्लॅट घ्यायचा आहे. तर अशा उत्तम सोयीनुसार आपण तुम्हाला फ्लॅट देत आहोत. तर प्लीज जे कोणी इंटरेस्टेड क्लायंट असाल तर त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट करावे. आता सध्या मांजरीमध्ये आपण जर वन बी एच के हा फ्लॅट जर आपण भाड्याने जर घेत आहोत तर त्या फ्लॅटला आठ ते दहा हजार रुपये आपण सध्या आता रेंट देतो. तर आज मांजरीमध्ये आपण जेणेकरून one B H K flat घेताना आठ ते दहा हजार रुपये आपण रेंट देतो. तर आपण हा रेंट न देता सात लाख रुपये डाऊन पेमेंट देऊन स्वतःच घराला दहा हजार रुपये हप्ता भरून आपण स्वतःच्या मालकी हक्काच्या घरामध्ये राहू शकतो, अशी सुवर्ण संधी आपल्याला मिळणार आहे. तर यासाठी जे क्लायंट इच्छुक आहे त्यांनी विना व्याजी हा फ्लॅट आमच्याकडनं घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.